चांगलं नसतं ना. माझे मामा त्याला आजूबाजून फिरवणार, पण धर्म मंडपामध्ये धर्माच्या जागेवरती बसून ऐक देणार. मग माणसानं काय करायचं तर कर्म चांगलं करायचं. कर्म चांगलं केल्याशिवाय तुम्हाला चांगल्या ठिकाणी येता येणार नाही. मग ऐका, देवाचं नामस्मरण करा, देवाची भक्ती करा. सेवा केल्याचं फळ माझे मामा तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाहीत. पण आपण नको त्या देवाची भक्ती करतो, पण चांगल्या देवाची भक्ती करतो का? नसलेले करतो का चांगल्या देवाची? आपण रस्त्याच्या कडेच देव मानतो, पण आपण देवाऱ्यातले देव मानत नाही. आपण नको त्या देवाला मानतो, पण मामांना मानत नाही. ऐका, आपण नको ते देव मानत जातो, रस्त्याच्या कडेचं देव कसं निर्माण झालं? ऐका, झालं काय, एक जण माणूस असाच आपल्या पत्नीच्या कपाळाला कुंकू लावलेलं आणि त्याच्या हाताला लाल कुंकू लागलेलं. त्यानं काय केलं, ते लाल कुंकू होतं. पूर्वीची माणसं काय रुबाबात राहायची, काय थाटात जीवन जगायची, कडक कपडे घालायची, कपाळावरती त्यांच्या गंध असायचा, कपाळाला आपल्या डोक्याला टोपी असायची, पांढरी शुभ्र कपडे घालून गावामध्ये लोक फिरायची, दाढी असायची, मिशी असायची, अशी रुबाबात जीवन जगायची. आता तो काय राहिला नाही, ती संस्कृती राहिली नाही. मग पूर्वी पांढरी कपडे असल्यामुळं हाताला लाल सिंदूर लागलेला, कुठं पुसू कुठं पुसू कुठं पुसू कुठं पुसू करत करत बिचारा रस्त्यानं चालत चालत निघाला. त्याला एक रस्त्याच्या कडेला दगड दिसला. त्यानं काय केलं, तो लाल हात त्या दगडाला पुसला. पाठीमागचा येणारा शहाणा, त्याला वाटलं देवच आहे. त्यानं काय केलं, त्या दगडाचा सिंदूर आपल्या कपाळाला लावला, पाया पडला आणि पुढं निघाला. आता त्याच्या हाताला थोडं का नाही राहिलं का नाही. परत तो मनात विचार करत गेला, कुठं पुसू कुठं पुसू कुठं पुसू. बिचारा परत पुढं गेला. आता परत पुढं गेल्यानंतर त्यानं दुसऱ्या दगडाला पुसला. तिसरा येणारा शहाणा, त्यानं काय केलं, तिथला सिंदूर घेतला, आपल्या कपाळाला लावला, तिथं पाया पडला आणि पुढे विचार करत निघाला, कुठं पुसू कुठं पुसू, चालू दे रातभर असं. ऐका, असे आपले रस्त्याच्या कडेचे देव निर्माण झाले आणि त्याच देवाला आपण माझं म्हणू लागलो, त्या देवाचं दर्शन घेऊ लागलो. पण ऐका, जो खरा माणसातला देव आहे, ज्या देवानं तुम्हाला आम्हाला सुखाची प्राप्ती कशी व्हावी, मुक्ती कशी मिळावी, मोक्ष कसा मिळावा, या अज्ञानरूपी अंधकारातून तुम्ही ज्ञानरूपी प्रकाश मार्गाकडे कसं जावं, या ज्या संत महात्म्यांनी ज्या देवानी सांगितलं त्या देवाला म्हणायचं आपण बंद झालो. ऐका गडे ऐका, हा माणसाचा जन्म 83,999,000 एवढे जन्म एवढ्या योनी पार केल्यानंतर हा माणसाचा जन्म मिळतो. पण माणसांना बऱ्याच गोष्टी कळाल्या नाहीत. मी कुठून आलोय, मला कुठं जायचंय आणि हे जग आहे असं एक दिवस राहणार आहे, मी एकटा आलोय एकटा जाणार आहे, हे लोकांच्या लक्षात राहिलं नाही. मग माणसासारखं राहायचं माणसाला कळालं नाही. कारण ऐका, आपण गेल्यानंतर आपलीच माणसं आपल्याला जाळतात, तरी पण माणसासारखं राहायचं माणसाला कळत नाही. माणसासारखं राहा रे माणसा तुला कधी कळणार, माणसासारखं राहा रे माणसा तुला कधी कळणार, मेल्यावरती तुझीच माणसं तुला बारीक बारीक चालू. एक टाळ एक टाळ. बसलेले सगळ्यांनी दोन्ही हात वरती करायचे. ऐका गड्या ऐका, तो जगाचा मालक आदमापूरचा राजा श्री संत सद्गुरू बाळू मामांना सुद्धा हा सोहळा पाहावा वाटला पाहिजे. ऐका गड्या ऐका, जिथं माझ्या मामांचं नामस्मरण होत असतं, जिथं माझ्या देवाचं भजन होत असतं ना, तिथं जगाचा बाप येत असतो. जिथं कीर्तन असतं तिथं देव येत असतो. जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग असे उभा. आणि जिथं कीर्तन असतं, देवाचं नामस्मरण असतं, देवाची भक्ती असती ना, तिथं जगाचा बाप येत असतो. बसलेले सगळ्यांनी पखवाजासोबत टाळ्यासोबत एक टाळी, हा हा सोबत. वा वा, जमतय गड्या जमतय. अरे अयोध्येच्या ज्ञानोबारायांना, देहूच्या तुकोबारायांना, पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याला, आणि एवढाच काय, त्या आदमापूरच्या राजाला सुद्धा इथं यावं वाटलं पाहिजे. वा वा, जमलं गड्या जमलं. ऐका, आयुष्यभर माणूस एवढी धावपळ करतो, सगळं माझं म्हणतो. जन्माला आलं लेकरू, त्यावेळेस आईनं त्याला प्यायला दिली दुधाची बाटली, त्यानं पण हौस नाही फिटली. थोडासा मोठा झाला, शाळेत जाऊ लागला, मग प्यायला लागला पाण्याची बाटली, त्यानं पण हौस नाही फिटली. मोठा झाला, कॉलेजला.